नमस्कार मित्रांनो, अजून एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला आपण एक नवीन ट्रेक पाहूयात. तो थोडासा अवघड आहे, Kalavantin fort. तोही मावा प्रबळगडच्या शेजारीच आहे. आपण लास्ट टाईम प्रबळगडला गेलो होतो. ते दोन्ही ट्रेक आम्ही एकाच दिवशी केले होते, पण त्याचा व्हिडिओ बनवायचा राहिला होता म्हणून आम्ही आता व्हिडिओ बनवत आहे. चला तर आपण पाहूयात कसा आहे.
हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराच नव राजगड गावर. शिवराज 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 राजा. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. आ हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वर खाय.